मित्र हो, Vonemart एक अशी शॉपिंग पोर्टल आहे जिथं तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, चाहे मीशो अशा कितीतरी वेबसाईटपेक्षा एक वेगळ्या तरीकेचं तुमच्यासमोर घेऊन येत आहे Vonemart. असं ऑप्शन जे आपल्या घरामध्ये कोणतीही शॉपिंग स्वस्तामध्ये, सगळ्यात स्वस्त प्रोडक्ट. तर पाहूया आपण आता होम ॲप्लियन्स. होम ॲप्लियन्समध्ये गेल्यावर तुमच्या पुढे येत आहे बघा स्टील वॉटर बॉटल. आज स्टील वॉटर बॉटल आपण पाहतोय, याची प्राईस 500 आहे, या 362 रुपये. आणि मित्र हो, डबल बेडशीट 350. हे जेवढे प्राईस दिसत आहे, आपल्या ॲक्टिवेशन नंतर 100 रुपये कमी करू शकता. हो मित्र हो, परत एकदा सांगतो, हे 362 आहे, मतलब 262 रुपयाला तुमच्या घरी ते फ्री ऑफ डिलिव्हरी घेऊन येते. हे जबरदस्त कन्सेप्ट तुमच्यापुढे. आता आपण पाहूया असे बरेच काय जेवढे पण आहेत ते पाहतोय आपण. 4 स्टील हँडी सेट 1000 रुपयाचा 550 रुपयामध्ये. ट्रिपल बेडशीट 99 590 रुपयाला. हो मित्रा हो, एवढं स्वस्त प्रोडक्ट, एवढं स्वस्त आहे. ट्रॅव्हल बॅग 381ची जी आहे ती 479मध्ये होम डिलिव्हरी फ्री, तुमच्या घरपोच ते तुम्हाला 379 ॲक्टिवेशन नंतर तुम्हाला पडेल. या प्रकारे आपण भरपूर काय पाहतोय, जसं की डोअर मॅट आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रिक केटली आहे. ही 670 आहे, ती आपण 570 रुपयाला आपल्या घरामध्ये येते. एवढा जबरदस्त साहेब. कार्पेट आहेत, आपण कार्पेट पाहताय, हे कार्पेट 438, मतलब हे 999, 1000चं कार्पेट 434मध्ये आणि ते पण 338मध्ये आपल्या ॲक्टिवेशननंतर घरपोच येते. मित्र हो, एवढा जबरदस्त आहे ते तुम्ही पाहताय आणि जरूर जाणून घेऊ शकता की मल्टीपर्पज हँडी जसं आपण पाहतोय, ही घरात लागणारे 290ला, म्हणजे 190 रुपयाला आपल्या घरापर्यंत पोचते. अरे वा, क्या बात है. एवढा जबरदस्त Vonemart vegetable cutter आपण इथं 390 म्हणजे 290मध्ये तो घेऊन येतोय. एवढा जबरदस्त, वा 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 वा. या प्रकारे अजूनही काही आपण जाऊया मेन्स वेअरमध्ये. मित्र हो, पाहायला विसरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्यासाठी खूप मोठा नवीन ऑनलाईन शॉपिंग पोर्टल घेऊन येतोय तुमच्या घरामध्ये स्वस्तामध्ये स्वस्त आणि आपल्याला मिळतं येथे पैसे. कसे पैसे मिळत आहेत ते सगळं सांगतो मित्रा हो. 200 आणि 200पेक्षा जास्त म्हणजे 5000 दिवसाला तुम्ही इथं कमवू शकता, फक्त ना फक्त हे पाहिलेली स्वस्त चीजे शेअर केल्यानंतर. मित्र हो, खूप मोठा पोर्टल आहे. याचं आपण पाहतोय स्पोर्ट्स शूज आहे. ही प्युमाचं स्पोर्ट्स शूज आहे, ती आपल्याला 3000चं 763मध्ये मिळते. हो मित्रांनो, 363. आपण त्यांना झूम करून पाहू शकता. हे प्युमाचं आहे, जबरदस्त हे स्पोर्ट्स शूज आहे. मित्र, या प्रकारे आपण भरपूर काही पाहतोय. अशा प्रकारचं खरंच ना खरंच खूप काही छान पोर्टल बनवलं आहे. तुम्ही प्रत्येक पहा, स्पोर्ट्स शूज आहे व्हाईटमध्ये, आपल्याला पायजमा भेटतोय 630मध्ये 2000चा. इथे 1000चा पायजमा 470मध्ये, म्हणजे 370 तुमचा होणार. 100 रुपये कमी करा प्रत्येक वेळेस, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, तरी पण जेवढे प्राईस दिसत आहेत त्याचा तुम्ही हे कमी करू शकता. इलेक्ट्रिक प्रोडक्ट, वा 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 वा, इलेक्ट्रिक प्रोडक्ट जबरदस्त. हे 1599मधले जे कीपॅड मोबाईल आहे तो 814मध्ये. मित्र, टॉर्च आहे 279मध्ये, 500 रुपयाची. LED bulb 10, guaranteed bulb 10. मित्र हो, 10 बल्ब आपल्याला बाहेर 100 रुपयाच्या आसपास भेटतात, परंतु इथे फक्त ना फक्त 342, मतलब ॲक्टिवेशननंतर 242 आपल्या घरापर्यंत येतात. त्याची किंमत होते 24 रुपये, एका बलाची 24 रुपये. वा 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 वा, क्या बात है. एक नंबर, एक नंबर साहेब, एक नंबर, वा. एक तो स्वस्त आणि मस्त. आपण पुढं पाहूया. या प्रकारे लेडीज वेअर आहे, किड्स वेअर आहे, स्टुडंट लेवल आहेत. स्टुडंट पाहूया. स्टडी टेबल आहे, बॅग आहे 444मध्ये. तसंच आपण दुसरी बॅग इथं पाहतोय आपण, स्कूल बॅग आहे 399मध्ये, म्हणजे 299मध्ये तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम. 1000 रुपयाची जी बॅग आहे ती फक्त ना फक्त आपल्यामध्ये येते 399, म्हणजे 299 आपल्या घरपोच, फ्री ऑफ डिलिव्हरी. मित्र हो, तुम्हाला आवडली नाही तर तुम्ही एक्सचेंज करू शकता. तुम्ही अजूनही तुम्हाला वाटेल त्या प्रकारे येथे तुम्हाला भरपूर मोठा चान्स आहे. लेडीज वेअरकडे जाऊया. येथे पाहतोय आपण साडी आणि साडीची किंमत, मेहंदीची साडी बघा, यामध्ये 411ला फक्त. इथे तो बघा, लेडीजचे जीन्स आहेत. ही 2000ची जीन्स 799मध्ये, मतलब 699, 700 रुपयाला दोन मिळत आहेत. वा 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 वा, क्या बात है. सिल्क साडी विथ ब्राउझर येथे 1000ची साडी आहे ही 449ला, म्हणजे 349ला ही साडी मिळते. वा वा, सच में ऐसी पोर्टल कुठंही नाही आणि पहिल्यांदाच घेऊन येतोय एवढा जबरदस्त पोर्टल, जिथं तुम्ही स्वस्त आणि स्वस्त आपल्या घरापर्यंत फ्री ऑफ डिलिव्हरी, कोणत्याही प्रकारचा फ्री चार्ज नाही साहेब, नाही. येथे आपण सगळी वस्तू पाहताय. अगदी पायजमा दोन आहेत बघा इथं, हे दोन आहेत ते फक्त ना फक्त 499 रुपये. वा वा. या प्रकारे आपण भरपूर काही येथे पाहताय. आपण येथे लुटा आणि पैसे कमवा मित्र हो. येथे तुम्ही लगेच काही ना काही मागवू शकता. हेअर डायर फक्त फक्त 355 प्राईज आहे. ॲक्टिवेशन नंतर 255ला आपल्या घरपोच येतोय आणि तोही पूर्णपणे चेंज करून. मित्र हो, किड्स वेअर या प्रकारे आपण किड्स वेअरमध्ये जाऊया. असे सुंदर सुंदर येथे रेडीमेड ड्रेस आहेत, जिथे 2000चा ड्रेस फक्त ना फक्त 750मध्ये. या प्रकारे आपण खूप काही पाहतोय. येथे पायजमा असो, कुर्ता पायजमा असो, या टॉकिंग टेड असो, भरपूर काय. आणि तुमच्या आवडीचं सर्वात बेस्ट घेऊन येत आहे ब्रँडेड शूज ओरिजिनल. वा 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 वा. हम पाहूया यामध्ये कोणकोणते आहेत. नक्कीच रिबॉक असणार. यस, हाय हाय, रिबॉक पण आहे, नायकी पण आहे. म्हणजे 5-6 हजाराचे पण प्रोडक्ट इथं फक्त ना फक्त 2800मध्ये. या प्रकारे प्युमा आहे. प्युमाचे भरपूर प्रोडक्ट येथे आहेत. प्युमाचे वेगवेगळे कलर पण आहेत. वा वा, वंडर. 50% डिस्काउंटमध्ये कुठंही नाही, हे इथं तुम्हाला मिळत आहे फक्त ना फक्त 4000चं 1599मध्ये. वा वा वा, हे जबरदस्त. येथे हा पोर्टल आपल्याकडे घेऊन येतोय आणि फक्त ना फक्त या पोर्टलला 60 दिवस झालेत, त्याचा फायदा घ्या. आणि कशा प्रकारे 200 रुपयाहून एक शॉपिंगवरून तुम्हाला दिवसाचे 200 पासून 5000पर्यंत तुम्हाला इन्कम करण्याचा मौका भेटतोय. आयुष्यामध्ये असा मौका आपण नक्कीच घालू नका. विश्वास ठेवा आणि लगेच कामाला लागा. यावर संपर्क करा 95523 यावर तुम्ही संपर्क करा. नंबर तुमच्याकडे जरूर मिळतोय, 9552911064. Thank you, thank you, thank you.